प्लेंटिफ म्हणजे कोण? तर प्लेंटिफ म्हणजे असा कुठलाही व्यक्ती की जो सिव्हिल
ओके.
सूटमध्ये असा कुठलाही व्यक्ती की जो कुठला तरी स्वतःचा अधिकार मागतोय.
हम्म.
माझी जमीन गेली आहे, माझ्या बांधावरती प्रॉब्लेम आलाय, माझं झाड गेलं, माझी विहीर गेली, माझं जे काय असेल ते, माझं प्राणी एखादं गायर बैल चोरीला गेला, व्हॉटेव्हर.
बरोबर.
तर जर मी स्वतःचा अधिकार मागतोय किंवा मला जायचा याचा रस्ता नाही शेतातून किंवा घराजवळ जायचा याचा रस्ता नाही, व्हॉटेव्हर, जेव्हा मी स्वतःचा काहीतरी अधिकार मागायला कोर्टात जातो मला म्हणतील प्लेंटिफ.
ओके. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की कशा पद्धतीने LLB केली पाहिजे, LLB चे प्रकार काय, LLB मध्ये कोणत्या कोणत्या संधी आहेत. मधुर सरांनी खूप सुंदर पद्धतीने कालच्या एपिसोडमध्ये आपल्याला समजून सांगितलं की कशा पद्धतीने LLB केल्यानंतर संधी आहेत, नवीन संधीचेही त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आज मधुर सरांसोबत आपण नवीन एका गोष्टीवर चर्चा करणार आहोत की पक्षकार म्हणजे काय. खरं तर खूप चर्चा असते की डिफेंडंट, त्याच्यानंतर रिस्पॉन्डंट, प्लॅन्टिफ असे जे शब्द असतात की अनेक लोकांना माहित नसतं की जेव्हा कोर्टाची पायरी चढतो तेव्हा अनेक पक्षकार, प्रतिकार हे ज्या गोष्टी आहेत, ह्या टर्म्स आहेत, नेमकं या बेसिक टर्म्स म्हणजे काय?
बरोबर आहे, कन्फ्युजन ह्या बाबतीत खूप लोकांना असतं. आता ही तुम्हाला जनरल माहिती यासाठीही असायला हवं की आपण जो ड्राफ्ट वाचतो, मी नेहमी प्रत्येक पक्षकाराला माझे सांगत असतो, बेसिक पक्षकार म्हणजे काय? पक्षकार म्हणजे आपल्याकडे आलेला कुठला एक क्लायंट जो असतो ज्याला कोर्टात जायचंय, ज्याचा काही कन्सर्न आहे, तो प्रत्येक व्यक्ती पक्षकार आहे.
ओके.
मी प्रत्येक पक्षकाराला सांगत असतो की बाबा रे, मी ड्राफ्ट तयार केला आणि कोर्टात फाईल केला तर तूही एक नजर मार, तू पण बघ.
ओके.
तर ह्या गोष्टी बेसिक गोष्टी सगळ्यांनाच माहिती असायला हव्यात. तुम्ही जो प्रश्न विचारला फार आवश्यक आहे आणि फार महत्वाचा आहे. आता प्लेंटिफ कुणाला म्हणावं किंवा वादी प्रतिवादी आपण मराठीत, अर्जदार गैरअर्जदार आहे की नाही?
बरोबर.
बरं, प्रत्येक कोर्टामध्ये पद्धती वेगवेगळ्या आहेत. जसं की आपल्याकडे वादी प्रतिवादी म्हणतात, काही ठिकाणी खानदेशात जर आपण बघितलं तर सामनेवाला म्हणतात गैरअर्जदारला, राईट.
ओके.
तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरले जातात. मी बेसिकली सांगण्याचा प्रयत्न करतो. आज जसं प्लेंटिफ आहे तर प्लेंटिफ म्हणजे कोण? तर प्लेंटिफ म्हणजे असा कुठलाही व्यक्ती की जो
ओके.
सिव्हिल सूटमध्ये असा कुठलाही व्यक्ती की जो कुठला तरी स्वतःचा अधिकार मागतोय. माझी जमीन गेली आहे, माझ्या बांधावरती प्रॉब्लेम आलाय, माझं झाड गेलं, माझी विहीर गेली, माझं जे काय असेल ते, माझं प्राणी एखादं गायर बैल चोरीला गेला, व्हॉटेव्हर.
बरोबर.
तर जर मी स्वतःचा अधिकार मागतोय किंवा मला जायचा याचा रस्ता नाही शेतातून किंवा घराजवळ जायचा याचा रस्ता नाही, व्हॉटेव्हर, जेव्हा मी स्वतःचा काहीतरी अधिकार मागायला कोर्टात जातो मला म्हणतील प्लेंटिफ.
ओके.
आणि मी ज्याच्या विरुद्ध माझा अधिकार मागतोय, समजा मी तुमच्या विरुद्ध जातोय की तुम्ही माझ्या जमिनीवरती अतिक्रमण केलंय, तुम्ही माझं काहीतरी विहिरीमधून पाणी घेताय वगैरे, तर त्यावेळेला तुम्हाला म्हटलं जाईल डिफेंडंट, कारण तुम्ही ते डिफेंड करणार आहे.
हम्म. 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 करेक्ट.
मी तुमच्यावरती चार्जेस लावण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही डिफेंड करतायत की साहेब माझी चूक नाहीये याच्यामध्ये.
बरोबर.
आता हेच जेव्हा तुम्ही क्रिमिनल मॅटरमध्ये जाता तेव्हा मग तुम्ही होत असता आपण त्याला म्हणतो कंप्लेनंट किंवा इन्फॉर्मंट, की तुम्ही कंप्लेंट करताय माझ्या विरुद्ध समजा तुम्ही केलेत, आणि मग मी होत असतो रिस्पॉन्डंट, की तुम्ही कंप्लेंट करताय त्याला मी रिस्पॉन्ड करतोय साहेब की मी असं काही केलेलं नाही.
हम्म. ओके. हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर मग जेव्हा आपण म्हणतो की मराठीमध्ये आपण त्याला वादी प्रतिवादी म्हणतो. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही एखादं ऍप्लिकेशन घेऊन जाता कोर्टामध्ये, तेव्हा तुम्ही होत असता Applicant, अर्जदार, आणि मी असतो गैर अर्जदार, परत रिस्पॉन्डंटच आपण त्याला म्हणतो.
ओके.
आणि जेव्हा तुम्ही अपीलमध्ये जाता, कारण आता ह्याच्यामध्ये तर ना म्हणजे असं म्हणू नये मे बी, बट एकतर अवेअरनेस असायला हवा म्हणून खूप अनफॉर्च्युनेटली वकील लोकांना कन्फ्युजन आहे, नको तिथे Applicant नको तिथे ॲपेलंट लिहितात.
अच्छा. बरोबर.
ॲपेलंट नावाचा एक वेगळा प्रकार आहे. ॲपेलंट म्हणजे कोण, की जेव्हा तुम्ही अपीलमध्ये जाताय, म्हणजे तुमच्या विरुद्ध एखादा निर्णय लागलाय कोर्टाचा आणि तुम्ही वरच्या कोर्टामध्ये अपील घेऊन जाताय, मग तेव्हा तुम्ही ॲपेलंट होता, राईट?
हा. अच्छा.
अपिलार्थी त्याला आपण मराठीत म्हणतो. तर अपिलार्थी तुम्ही होता आणि जो तुमच्या विरुद्ध मग जो असतो तो रिस्पॉन्डंट असतो. सो जनरली हे डिफेंडंट, रिस्पॉन्डंट म्हणजे असे लोक की जे उत्तर देणार आहेत, आणि प्लेंटिफ, ॲपिलंट किंवा Applicant म्हणजे असे लोक की जे जात आहेत कोर्टामध्ये सू करण्यासाठी, कोणाला तरी कुणाविरुद्ध तरी कोर्टात जात आहेत.
हा. डिफेंड.
कंप्लेनंट, इन्फॉर्मंट, हे सगळे लोक असे की कोणाविरुद्ध तरी काहीतरी जात आहेत कोर्टामध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे जे बेसिक टर्म्स आहेत याचा म्हणजे आता समजा एखादा क्लायंट आला तर त्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजेच, म्हणजे निश्चित.
राईट. एक जनरली माहिती असायला हरकत नाही, कारण की आपलं काम वकील साहेब कसं करतायत हे माहिती असायला हवं.
हा, हे माहिती पाहिजे.
कारण की आपण बऱ्याचदा बघतो की आपण पूजा वगैरे घरात ठेवतो तेव्हा सगळे श्लोक संस्कृत असतात, आणि मग त्यावेळेला आपण हा नेहमी मुद्दा उचलतो की गुरुजी तुम्ही संस्कृतमध्ये सगळं बोलताय तर आम्हाला काय कळतंय तुम्ही काय बोलताय.
बरोबर.
तर आजकाल सगळे लोक म्हणायला लागले गुरुजी आम्हाला समजून सांगा, आणि सांगायला लागलेत आता गुरुजी, तो अवेअरनेस आला.
खरंय. आणि समजून सांगतात आणि करेक्ट आहे. हा.
मग मला हे म्हणायचंय की आपण वकिलांना का नाही विचारत आहे की साहेब तुम्ही सगळं, कारण तुम्ही जेव्हा हायकोर्टात जाता the legal official language of high court is English.
बरोबर.
मग तुम्ही एखादा गरीब पक्षकार आहे त्याला काही समजत नाही बिचारायला, तुम्ही इंग्लिशमधला ड्राफ्ट घेता म्हणता सही कर, तर तुमचं काम नाही का की वकील साहेब मला याच्यात काय लिहिलं तेवढं दोन शब्द समजून तरी सांगता का?
बरोबर. करेक्ट.
तर एक बेसिक गोष्टी, कारण तुम्ही जाताय, एक लक्षात घ्या, ऍडव्होकेट हा तुम्हाला रिप्रेझेंट करतोय, मी माझं कुठलंही म्हणणं कोर्टात मांडत नाहीये.
बरोबर.
तुम्ही जे मला सांगताय की साहेब माझ्या जमिनीवरती असा असा प्रॉब्लेम झालाय किंवा माझ्या घरात कोणीतरी चोरी केली आहे, तेव्हा मी फक्त कोर्टाला जाऊन हे सांगतोय की साहेब यांचा असा असा प्रॉब्लेम आहे आणि लिगली असं व्हायला नको, माझं काम एवढं आहे.
करेक्ट आहे.
तर तुमचं काम चाललंय तर तुम्हाला माहितीच असायला हवी. हाईट म्हणजे सुप्रीम कोर्टानं आता सांगितलं, 1-1.5 महिन्यापूर्वी खूप बेंचमार्क रिझल्ट आला सुप्रीम कोर्टाचा, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की एखाद्या गोष्टी डिले होतोय, याच्यामध्ये बऱ्याचदा काय असतं की प्रत्येकाचा एक लिमिटेशन लॉ असतो, एखादी घटना घडल्यानंतर किती दिवसात तुम्ही त्याची कंप्लेंट करायला हवी हे लॉ मध्ये ठरलेलं आहे.
बरोबर.
तर लिमिटेशन क्रॉस झाल्यानंतर जेव्हा आपण कोर्टात जातो तेव्हा आपल्याला डिले कंडोन करावा लागतो की साहेब आम्ही का उशिरा आलो याचं कारण आधी द्यावं मग दावा द्यावा.
ओके.
तर मग त्याच्यात बऱ्याचदा आधी आम्ही असं करायचो की मागच्या वकील साहेबांनी आम्हाला अपडेटच नाही दिला, पक्षकार असे अर्ज देऊन टाकायचे, म्हणून मग प्लीज डिले कंडोन करा, आमचं मॅटर घ्या.
हा.
सुप्रीम कोर्टानं सांगितलं की वकील साहेबांनी एखादं मॅटर व्यवस्थितपणे चालवलं नाही हे जरी बरोबर असेल कारण, तरीही पक्षकाराची हे कर्तव्य आहे की माझं प्रकरण कुठपर्यंत आलं साहेब, झालं की नाही, बरं आता अपिलात जायचं असलं तर माझ्याकडे किती टाइम आहे, मग जर 30 दिवसात, 60 दिवसात, 90 दिवसात जायचं असेल तर आपण आता ड्राफ्ट तयार केला पाहिजे किंवा नवीन वकील मला शोधू द्या, what ever.
हम्म. बरोबर. विचारलं पाहिजे. हम्म. बरोबर. हम्म.
तर ह्याच्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं की पक्षकारांनी स्वतःच्या हाताशी झटकू नयेत की वकिलांनी नाही केलं म्हणून आमच्या लक्षात नाही आलं, असं नाही.
हम्म. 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 हम्म.
तर जसं सुप्रीम कोर्ट म्हणतं तसंच बाबांनो, इव्हन अक्षय ताठे पण जे प्रयत्न करतात की चॅनलवरती फक्त लॉ अवेअरनेससाठी एक वेगळी प्लेलिस्ट तयार करण्याचा, त्याचं रिझनच हे आहे की तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्यात, ऍटलिस्ट बेसिक, म्हणजे काय कुठेही फसवणूक होणार नाही, बाकी काही प्रॉब्लेम.
बरोबर. निश्चितच. खरं तर खूप सुंदर पद्धतीने बेसिकले बेसिक म्हणजे वादी प्रतिवादी असेल, प्लेंटिफ काय आहे, डिफेंडंट काय आहे, रिस्पॉन्डंट काय आहे, हे खरंच खूप सुंदर पद्धतीने तुम्ही सांगितलं. आणि सामान्य मलाही बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या, त्याही मला माहिती कळल्या.
बरोबर,
सामान्य तरुणांना, आमच्या तरुणांनाही माहिती पडल्या.
येस
याचा बेनिफिट असा होईल की निश्चितच जेव्हा कुठं कधी कदाचित म्हणजे कधी कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, पण चुकून जर कुणी गेलं तर त्याला हे कळेल की निश्चित आपल्या पद्धत काय चालू आहे.
येस, हे कळेल, येस, बरोबर बरोबर,
निश्चितच खरंच खूप सुंदर पद्धतीने सांगितलं आणि धन्यवाद सर की तुम्ही म्हणजे आणि पुढच्या एपिसोडमध्ये काय बघायला आवडेल ते निश्चितच कमेंटमध्ये कळवा.
धन्यवाद, नक्की, येस.